नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीच्या परिसर अभ्यास भाग 2 या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 6 अश्मयुग दगडाची हत्यारे हा भाग आज आपण पाहणार आहोत. अश्मयुगात जीवन जगताना मानवाने दगडाचा वापर हत्यार म्हणून केला. याचा तो वेगवेगळ्या कामांसाठी उपयोग करत असे. मानवाची उत्क्रांती होत असताना या दगडाच्या हत्यारात सुद्धा मानव बदल करत गेला. या दगडाचा वापर मानव कोणत्या कामासाठी कसा करत गेला हे आपण या पाठात पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. मुलांनो, आपण बाहेर खेळत असताना एखादी चकाकणारी वस्तू जमिनीत रुतलेली आपल्याला दिसते, तेव्हा मनात उत्सुकता निर्माण होऊन आपण ती बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येकाच्या आयुष्यात अशी एखादी गोष्ट नक्कीच घडली असेल. तेव्हा आपण प्रथमतः बोटाने टोकरून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो आणि नाही जमलं तर एखाद्या काठीने उकरण्याचा प्रयत्न करतो. एखादे टोकदार दगडाचा वापर करतो तर कधी लोखंडी सळईचा वापर करतो. थोडक्यात कामाच्या गरजेनुसार आपण साधनाचा वापर करतो हे लक्षात येते. एखादे साधन निवडताना आपण खालील गोष्टी नेहमी विचारामध्ये घेतो. पहिला आहे साधनांची उपलब्धता. म्हणजे एखादे काम करताना ते करण्यासाठी आपल्याकडे कोणकोणती साधने उपलब्ध आहेत याचा विचार करतो. दुसरं आहे कमीत कमी वेळ आणि कमीत कमी ऊर्जा यांचा वापर. आपल्याकडे उपलब्ध असलेल्या साधनांपैकी कोणते साधन वापरल्याने कमी वेळेत आणि कमी श्रमात आपले काम होईल असे साधन आपण निवडतो. तिसरं आहे अधिकांत अधिक परिणामकारकता. एखादे साधन निवडल्यानंतर ते वापरून आपले काम यशस्वीरित्या पूर्ण झाले पाहिजे असे अधिक परिणामकारक साधन आपण निवडतो. चौथा आहे साधन वापरण्याचे सरावाने साधलेले कौशल्य. एखादे साधन आपण सतत वापरत असेल तर ते वापरण्याचे कौशल्य आपल्यामध्ये निर्माण होते. असे साधन वापरून आपण कमी वेळेत आपले काम चांगल्या प्रकारे करू शकतो. मानवाप्रमाणे प्राणीसुद्धा एखादे काम करताना साधनांची निवड करतात. उदाहरणार्थ चिंपांझीसारखे वानरसुद्धा बिया किंवा कठीण कवचाची फळे फोडण्यासाठी दगडाचा वापर करतात. तसेच वारुळातल्या मुंग्या पकडण्यासाठी काटक्यांचा वापर करतात.
अश्मयुगात मानवसुद्धा दगड, हाडे, वाळक्या काठ्या यासारख्या साधनांचा वापर करतच आलेला आहे. सततचे निरीक्षण व कल्पनाशक्तीच्या आधारे मानव काठ्या, हाडे, दगड तासून त्याला हवा तसा आकार देता येतो. त्याच्या मदतीने कामे अधिक चांगली होतात हे मानवाला समजलेलेही होते. मागील पाठामध्ये आपण पाहिले की कुशल मानवाच्या अवशेषाबरोबर दगडी हत्यारे सापडली. याचा अर्थ असा होतो की कुशल मानव हा स्वतः दगडी हत्यारे बनवत होता. परंतु तो फक्त दगडापासूनच हत्यारे बनवत होता का? तर याचं उत्तर नाही असं आहे. तो इतर वस्तूंपासून सुद्धा हत्यारे बनवत होता. आपणाला लाखो वर्षापूर्वी मानवाने तयार केलेली दगडी हत्यारे सापडतात. हाडांची काही प्रमाणात हत्यारे सापडतात, परंतु लाकूड किंवा काटक्या या नाशवंत असल्याने त्या जास्त दिवस टिकू शकत नाही. त्यामुळे अशी लाकडी हत्यारे सहसा आढळून येत नाही. मुलांनो, अश्म म्हणजे दगड. ज्या काळात मानव दगडाचा प्रामुख्याने हत्यार म्हणून वापर करत होता त्या काळाला आपण अश्मयुग असे म्हणतो. अश्मयुगातल्या हत्यारांमध्ये प्रामुख्याने दगडाची हत्यारे आढळून येतात. आता जी हत्यारे उत्खननात सापडली त्यांचा आकार आणि प्रकारावरून अश्मयुगाचे तीन भाग म्हणजे तीन कालखंड पाडले जातात. पहिला आहे पुराश्मयुग, दुसरा आहे मध्याश्मयुग आणि तिसरा आहे नवाश्मयुग. या तीनही कालखंडांची आपण सविस्तरपणे माहिती पाहूया. पहिला आहे पुराश्मयुग. पुराश्मयुगामध्ये कुशल मानव आणि ताटकण्याचा मानव यांचा उल्लेख प्रथमतः केला जातो, कारण या दोन्ही मानवांनी आघाततंत्राचा वापर करून हत्यारे बनवली. आघाततंत्र म्हणजे एक दगड दुसऱ्या दगडावर आपटून त्याचे छिलके काढणे म्हणजे आघाततंत्र. या पद्धतीचा वापर करून त्यांनी बनवलेली हत्यारे ही ओबडधोबड होती. यात एकाच बाजूला दगडाला धार होती. या हत्यारांना तोड हत्यारे म्हणत. याचा उपयोग फक्त कठीण कवचाची फळे फोडण्यासाठी किंवा हाडे फोडण्यासाठी होत होता. या ओबडधोबड हत्यारांवरून कुशल मानवाला शिकारीचे तंत्र हे पूर्णपणे अवगत झालेले नव्हते असं समजतं. तसेच दगडाचे निघालेले धारदार छिलके याचा वापर तो कातड्याला चिकटलेले मांस खरवडण्यासाठी आणि अन्नपदार्थांचे तुकडे करण्यासाठी तसेच काठी तासण्यासाठी करत होता. ताटकण्याच्या मानवाने बनवलेली हातकुऱ्हाड ही कुशल मानवाच्या तोड हत्यारांपेक्षा अधिक प्रमाणबद्ध होती. फरशी म्हणजे पसरट पात्याची कुऱ्हाड. एखादे हत्यार तयार करताना प्रथमतः त्याची छबी मनामध्ये तयार व्हावी लागते, मग ते प्रत्यक्षात आकार घेत असते.
ताटकण्याचा मानवसुद्धा आधी मनामध्ये हत्यारांचा आकार ठरवत असावा असे त्याच्या प्रमाणबद्ध बनवलेल्या कुऱ्हाडीवरून समजते. ताटकणेच्या मानवाने सांबर शिंगासारख्या वस्तूंचा घन वापरला, तर छोट्या छिलक्यांचे पुन्हा बारीक छिलके करून अधिक पातळ धारेच्या तासण्या त्याने बनवल्या. थोडक्यात तो आपल्या कामाच्या गरजेनुसार वेगवेगळे हत्यारे वापरत होता. अशा प्रकारे हत्यारात बदल झाल्याने ताटकणेच्या मानवाच्या अन्नामध्ये सुद्धा बदल झाला. वेगवेगळ्या प्राण्यांची शिकार करणे त्याला सहज शक्य झाले. हरिण, गवा, ससा यासारख्या प्राण्यांची शिकार तो करू लागला. यापुढे जाऊन शक्तिमान मानवाने दगडी हत्यारे बनवण्याच्या तंत्रात आणखी प्रगती केली. तो लहान आकाराची हत्यारे बनवू लागला. बुद्धिमान मानवाने तर दगडी हत्यारे करण्याच्या तंत्रात क्रांतीच घडवली. त्याने दगडापासून लांब पातळ पाती काढण्याचे तंत्र विकसित केले. या लांब पात्यांपासून सुरी, तासणी, टोचा, छन्नी यासारखी हत्यारे त्याने विकसित केली. तो हत्यारे आणि इतर वस्तू तयार करण्यासाठी गारगोटी वर्गातील दुर्मिळ दगड, हस्तिदंत यासारख्या वस्तूंचा उपयोग करू लागला. बुद्धिमान मानवाने हत्यारे बनवण्याचे तंत्र, परिसराचे ज्ञान आणि अन्न मिळवण्याचे तंत्र यामध्ये खूप प्रगती केली. त्यामुळे एकाच ठिकाणी दीर्घकाळ राहणे त्याला शक्य झाले. हा मानव समूहाने झोपड्या बांधून राहू लागला. काही सामूहिक उत्सवही तो करू लागला. त्याने निर्माण केलेले अनेक कलात्मक वस्तू, गुहाचित्रे यांचा उत्सवाशी संबंध असल्याचे मानले जाते. तसेच उत्खननात वेगवेगळ्या प्रकारचे शंख, हाडे, प्राण्यांचे दात इत्यादीपासून तयार केलेले मणी सापडलेले असल्याने बुद्धिमान मानव हा दागिने वापरत असल्याचे समजते. अशा प्रकारे प्रगत मानवी संस्कृतीच्या वाटचालीची सुरुवात पुराश्मयुगातच झाली होती असे म्हणता येईल. भारतात काश्मीरपासून तमिळनाडूपर्यंत पुराश्मयुगीन हत्यारांचे अवशेष मिळालेले आहेत, परंतु पुराश्मयुगीन मानवाचे अवशेष मात्र फारसे मिळालेले नाहीत. मध्य प्रदेशातील होशंगाबादजवळ नर्मदा नदीच्या काठावर हथनोरा नावाचे गाव आहे. या परिसरात अश्मीभूत कवटी व खांद्याच्या हाडाचे अवशेष मिळालेले आहेत. ते पुराश्मयुगातील एका स्त्रीचे आहे. याशिवाय पुद्दुचेरीजवळ असलेल्या एका गावात एका लहान मुलाची अश्मीभूत असलेली कवटी मिळालेली आहे. तसेच अफगाणिस्तान आणि श्रीलंका या देशामध्ये सुद्धा पुराश्मयुगीन मानवाचे अवशेष मिळालेले आहेत. तसेच महाराष्ट्रात नाशिकजवळ गंगापूर आणि नेवाशाजवळ चिरकी नेवासा ही ठिकाणे प्रसिद्ध आहेत.
गंगापूर हे गोदावरी नदीकाठावर आहे, तर चिरकी नेवासा हे प्रवरा नदीकाठावर आहे. आता आपण मध्याश्मयुगाविषयी पाहू. मध्याश्मयुगात बुद्धिमान मानवाचे पाऊल आणखी पुढे पडले. या मानवाने कुत्रा माणसाळवला. कालपर्यंत जंगलात राहणारा कुत्रा आता बुद्धिमान मानवाची सोबत करू लागला होता. तसेच मध्याश्मयुगात पर्यावरण व हवामानातील बदलांमुळे जीवनपद्धती बदलली व शिकारीबरोबर पशुपालन आणि निसर्गतः उगवलेल्या धान्याची कापणी मानव करू लागला. त्यामुळे वर्षातील बराच काळ एका ठिकाणी वस्ती करून राहू लागला. त्याच्या आहारात विविध वनस्पतींचा समावेश होऊ लागला. याच काळात शेळ्या, मेंढ्यासुद्धा माणसाळवण्यास सुरुवात झाली. या सगळ्या गोष्टीचा विचार करता मध्याश्मयुगीन मानवाला शिकार, मासेमारी, कापणी, तोडणी अशा प्रकारच्या कामासाठी विविध प्रकारच्या वजनाने हलक्या आणि जास्त दिवस टिकतील अशा हत्यारांची गरज होती. लाकडाला किंवा हाडाला खाच करून त्यात तो नखा एवढी छोटी पाती ओळीने घट्ट बसवत असे. अशा प्रकारे तो सुरी, विळा यासारखी अवजारे बनवत असे. भारतात अनेक ठिकाणी मध्याश्मयुगीन अवशेष मिळालेले आहेत. राजस्थानमधील बागोर, मध्य प्रदेशातील भीमबेटका, गुजरातमधील लांगनज आणि महाराष्ट्राच्या जळगाव जिल्ह्यातील पाटणे ही काही महत्त्वाची मध्ययुगीन स्थळे आहेत. आता आपण नवाश्मयुगाविषयी पाहूया. नवाश्मयुगात घासून गुळगुळीत केलेल्या दगडाची हत्यारे बनवली. नव्या प्रकारची हत्यारे घडवली जाण्याचा काळ म्हणून या काळाला नवाश्मयुग असे म्हटले जाते. नवाश्मयुगापर्यंत मानवाला शेतीतंत्र हे पूर्णपणे अवगत झालेले होते. शेतीबरोबरच पशुपालन हा पूरक व्यवसाय बनला गेला होता. थोडक्यात शेती व पशुपालन ही मानवाची दैनंदिन जीवनपद्धती झाली होती. पूर्वी मानव शिकार केली तरच उदरनिर्वाह करू शकत होता, परंतु आता शेती व पशुपालन हे त्याच्या उदरनिर्वाहाचे साधन बनले होते. यातूनच त्याला अन्न उपलब्ध होऊ लागले होते. त्यामुळे शिकार करणे हे शेतीला व पशुपालनाला पूरक असे साधन बनले. भारतात अनेक ठिकाणी नवाश्मयुगीन संस्कृतीचे अवशेष मिळालेले आहेत. गंगेच्या खोऱ्यात तसेच दक्षिण भारतात या संस्कृतीची अनेक ठिकाणे सापडलेली आहेत. या ठिकाणी आपला हा पाठ संपत आहे. पुन्हा भेटूया अशाच नव्या पाठासोबत. तोपर्यंत वाचत राहा, शिकत राहा. धन्यवाद.